नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली दिसून येत आहे. तीच बातमी आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता, दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना आजपासून DBTद्वारे अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे किंवा होणार आहे. आणि हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे तुमच्या खात्यामध्ये खरंच आजपासून जमा होणार आहेत का, आणि जर होत असतील तर याच्यामध्ये सरकारने काही अट टाकलेली आहे का, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, राज्यात गेल्या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. राज्यात तब्बल 52 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. त्यामुळे या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य सरकारकडून स्पेशल पॅकेज देखील जाहीर करण्यात आले आहे. राज्य सरकारकडे सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल सादर करताना आले असून कृषी विभागाकडून देखील एकूण अहवाल सादर करण्यात आल्याने आजपासून 18 ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम वितरित होण्यास सुरुवात होणार आहे असे सांगितले जात आहे. कृषी विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. आतापर्यंत राज्य सरकारकडे 33 जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल सादर करण्यात आले आहेत. कृषी विभागाने देखील तातडीने एकूण अहवाल सादर केल्याने राज्यातील दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग या निमित्ताने मोकळा झाला आहे. या दरम्यान शेतकऱ्यांना 31,000 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना जाहीर केलेले पॅकेज आजवरचे सर्वात मोठे पॅकेज असल्याचा दावा अजित पवार यांनी केला आहे. या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत या संकटाचा केंद्र सरकार पूर्ण सहकार्य करेल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. या निमित्ताने मराठवाड्यातील पूरग्रस्तांची दिवाळी गोड होईल, त्यामुळे समाधान व्यक्त केले जात आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या 31,628 कोटींच्या पूरमदत पॅकेज अंतर्गत दिवाळीपूर्वी काही पूरग्रस्तांच्या खात्यात आर्थिक मदत जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर उर्वरित मदत ही ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस जमा करण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. या मदतीचे वितरण थेट DBTद्वारे करण्यात येणार आहे आणि यात शेती, जनावरे आणि तसेच जीवितहानीसाठी भरपाईचा समावेश असणार आहे. दरम्यान नैसर्गिक आपत्तीत मृत पावलेल्या व्यक्तींच्या वारसांना तसेच पशुधनाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आणि घरांची पडझड झालेल्या नागरिकांना मदत जिल्हास्तरावरूनच करण्यात येणार आहे. त्यामुळे शासन स्तरावर प्रस्ताव पाठविण्याची आवश्यकता राहणार नाही व त्यांना त्वरित मदत आणि कार्यक्षम पद्धतीने वितरित होईल अशी यावेळी सांगण्यात आले आहे.